नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ म्हणजे मन आपले कसे असले पाहिजे. चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संत कबीर म्हणतात, मन हे असं आहे की जिथे लावाल तिथे लागतं. त्यासाठी फक्त प्रेमाचीच जरुरी असते. प्रेमाने गुरुचरणी लावा ते गुरुजवळ लागते. भक्ती करण्याकडे लावा तर ते भक्तीकडे लागते. त्यासाठी आवडीने कोणताही विषय आपण निवडू शकता. काय करायचं ते मनानेच ठरवायचं असतं. उदाहरणार्थ मनात जर आपण ठरवलं मी हे काम करणारच आहे तर ते काम नक्कीच होणार आहे. आणि मनानेच ठरवले मी हे काम करणार नाही तर ते होऊ शकत नाही. त्यासाठी आपलं मन हे एकाग्र असणं खूप महत्त्वाचं आहे. मन हे असं आहे जिकडे आपण लावू तिकडे लागत असतं. मनाला बांधून ठेवणारे कमी लोक आहेत, त्यात आहे ते म्हणजे साधू संत. हे जास्तीत जास्त आपल्या मनाला आपल्या वासनेला बांधून ठेवू शकतात आणि ईश्वर प्राप्तीकडे जास्तीत जास्त वळतात. संसार हा असा आहे की संसारात मन कधीही शांत नसते. वनात गेला, वनात मन रमत नाही, म्हणून पुन्हा गावात आला, संसारात आला. कबीर म्हणतात, मन हे असं चंचल आहे की एक जागी स्थिर कधीच राहत नाही. जोवर मन शांत होत नाही तोपर्यंत आत्मकल्याण होतच नाही. मनाचे दास सगळेच आहेत, गुरुचे दास फक्त साधू संत असतात. जो गुरुचं सांगणं समजून घेतो, जो गुरुचं सांगणं आचरणात आणतो, त्याच्या जीवनाचं अमृत झाल्याशिवाय राहत नाही. मनात जर ठरवलं तर माणूस मोठा योगी बनू शकतो, एखादा संत बनू शकतो, शिष्य बनू शकतो. त्यासाठी माणसाचे मन हे नेहमी एकाग्र असले पाहिजे. मनात जर ठरवले तर माणूस भगवंत पदाला सुद्धा जाऊन पोहोचतो. जे जे मोठे मोठे संत होऊन गेले त्यांनी मनातून ठरवले ईश्वराचे ध्यान करायचे, चिंतन करायचे आणि जो आपले गुरु आहे त्यांनी सांगितलेला मार्ग आपण आत्मसात करायचा. तर असे केल्याने काय होते, तर असे केल्याने आपण भगवंत पदाला तर जाऊन पोहोचतोच आणि मनाला कसंही फिरायचं स्वातंत्र्य दिलं तर परिस्थिती अवघड होऊन जात असते. ज्याने मनाला ताब्यात ठेवून सद्गुणांना वाढवलं तो ईश्वरच म्हणावा. मन हे कधी राजा बनतं, कधी रंक बनतं आणि कधी निष्कपट पण बनतं. त्याच मनाला जर चांगला सद्गुरू भेटला तर मन ईश्वरही बनतं.
मनाचे रंग अनेक आहे, ते क्षणाक्षणात बदलत असतात. ते कधी भक्तीत रमते, ते कधी गाण्यात रमते, तर ते कधी खेळण्यात रमते, तर ते कधी वाचनात रमते, तर ते मन हे कधी वाईट विचारात रमते, तर मन हे कधी दुसऱ्याची दया करण्यामध्येही रमते. असे मन आपले हे मन आहे, हे कुठे पण रमते आणि मनाला कुठे रमवायचे हेही आपल्याच हातात असते. मन पक्षी बनून भावनांना आकाशात फिरवते. मन हे मोहमायाच्या जाळ्यातही पडते. कधी मन गटांगळ्या खात असते, तर मन कधी कधी खूप खूप लांब लांब भटकत असते. भटकलेले मन स्थिर करणे हेही आपल्याच हातात असते. साहस आणि निश्चय हे मनाचे गुण आहेत. मनाने साहस धरलं तर विजय मिळतो आणि मनाने साहस सोडलं तर पराजयही मिळतो. उदाहरणार्थ आपण आपल्या मनातून ठरवले की मला चांगले सद्गुरू मिळायला पाहिजे, तर चांगले सद्गुरू हे 100% मिळणारच. आणि आपण जर मनातून ठरवले मला गुरुच करायचे नाही, तर गुरु पण मिळू शकत नाही. उदाहरणार्थ जशा समुद्राच्या लाटा असतात तशीच मनाची धाव असते. दोघांमध्ये चंचलता सारखीच असते. आपोआपच आपले मन शांत झाले, अचानकच ज्ञानाचा हिरा सापडेल. त्यासाठी मन हे समुद्राच्या लाटेसारखं आहे. ते कधी धाव घेतं तर कधी एक जागी थांबतं. संसारात असतानाही गुरुचे नामस्मरण करावे. मी जर माझ्या मनातून ठरवले की आज मला बाबांचे ध्यान करायचेच आहे, तर मी करू शकते. आणि मी जर ठरवले मनापासून मला बाबांचे ध्यान करायचेच नाही, तर मी करू शकत नाही. म्हणजे हे कशावर अवलंबून आहे? फक्त माझ्या मनावर अवलंबून आहे. सांगण्याचा माझा उद्देश व्हिडिओतून असा आहे की आपले मन स्थिर ठेवून कोणतेही काम केले तर ते सफल होते. आणि आपल्या मनाला जास्तीत जास्त आवर हा आपण स्वतःच घातला पाहिजे. जे साधू संत आहे ते मनाला किती आवर घालतात, किती ध्यान साधना करतात, किती ईश्वराची प्राप्ती करून घेतात आणि त्यांच्या मानवरूपी देहात येऊन ते किती जीवनाचे सार्थक करून घेतात. त्यासाठी मन हे नेहमी स्थिर असले पाहिजे. मन स्थिर असेल तर आपण ईश्वर प्राप्ती करू शकतो. सद्गुरू माऊलींचा थोडासा जय जयकार करू. गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, आत्मदेवा तुम्हारी जय जय हो, मेरे प्रभु तुम्हारी जय जय हो, सद्गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, गुरुदेवा तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो, मेरे प्रभु तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. असा हा माझा मनासंदर्भाचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आत्मा मालिक.